सांगितलं, साऱ्याचं सोंग करता येतं पण पैशाचं सोंग करता येत नाही. शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्यासाठी राज्य सरकारकडे पैसे नाहीत. मार्च एंडला 31 तारखेपर्यंत तुम्हाला कर्जाचे पैसे भरावे लागतील अशी तंबीच एक प्रकारे शेतकऱ्यांना दिली आणि शेतकरी मात्र हवालदिल झाला आणि शेतकऱ्यांना एक प्रकारे हा धक्का त्या ठिकाणी बसला. आणि निवडणुकीच्या आधी महायुती सरकारमधल्या सगळ्याच घटक पक्षांनी आम्ही पुन्हा सत्तेत आल्यानंतर शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करू असा शब्द दिला होता, जाहीरनाम्यामध्ये तसा उल्लेख केला होता, परंतु सबसेल पलटी मारून त्यांनी शेतकऱ्यांना एक प्रकारे हा धक्का दिला. याचा निषेध म्हणून प्रांत कार्यालयासमोर काळी गुढी उभारून या शासनाचा आम्ही त्या ठिकाणी निषेध केला. परंतु आंदोलनकर्त्यांची मुस्कटदाबी करण्यासाठी या ठिकाणी मंचर पोलीस स्टेशनमध्ये आमच्यावरती गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. या अशा पद्धतीनं आंदोलनकर्त्यांचं आवाज दाबण्याचं काम हे सरकार त्या ठिकाणी करतं, याचा मी जाहीरपणाने निषेध करतो. या ठिकाणी तसं पाहिलं तर तुम्ही निवडणुकीच्या आधी शेतकऱ्यांना शब्द देऊन तुम्ही शब्द फिरवलेला आहे, तुम्ही शेतकऱ्यांची फसवणूक केलेली आहे. तसं पाहिलं तर यांच्यावर फसवणुकीचा गुन्हा दाखल होणं गरजेचं आहे, परंतु हेच आमच्यावरती गुन्हे दाखल करून लोकशाही मार्गानं आम्ही आंदोलन किंवा निषेध जर करत असेल तर तो आवाज आमचा दाबण्याचा प्रयत्न या ठिकाणी होतोय. या प्रकाराचा आम्ही या ठिकाणी जाहीर निषेध करतो. शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी तुम्ही अशी आमची कितीही मुस्कटदाबी करण्याचा प्रयत्न केला तरी आम्ही स्वस्थ बसणार नाही आणि या पुढच्या काळामध्ये देखील वेळप्रसंगी जेलमध्ये बसायची वेळ आली तरी चालेल, परंतु शेतकऱ्यांच्या न्याय हक्कासाठी स्वाभिमानी शेतकरी संघटना आणि आमचे हे सगळे मावळे त्या ठिकाणी लढल्याशिवाय पाठीमागे हटणार नाही.